नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. 10 दिवसांच्या गणेशोत्सवाची सांगता, ढोल ताशांच्या गजरात गणरायाला निरोप. छत्रपती संभाजीनगर मनपाचा अभिनव उपक्रम, निर्माल्य जमा करणाऱ्यांना सेंद्रिय खताची भेट. जीएसटी सुधारणेमुळे सकल राष्ट्रीय उत्पादनात 20 लाख कोटी रुपयांची भर पडणार, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. हैदराबाद गॅझेटियर विरोधात ओबीसी संघटनांचा पुढच्या महिन्यात महामोर्चाचा इशारा. आणि आशिया करंडक पुरुष हॉकी स्पर्धेत आज भारत दक्षिण कोरिया दरम्यान अंतिम सामना. आता सविस्तर बातम्या. 10 दिवसांच्या गणेशोत्सवाची काल सांगता झाली. जवळपास 12 तासांहून अधिक काळ चाललेला हा विसर्जन मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मिरवणुका सुरळीत पार पाडाव्यात यासाठी सर्वत्र प्रशासनानं चोख व्यवस्थापन केलं होतं. शिवाय सगळीकडे पोलीस बंदोबस्तही लावण्यात आला होता. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा या आपल्या शासकीय निवासस्थानी स्थापन केलेल्या गणेशाचं पारंपरिक पद्धतीनं घराच्या अंगणात उभारलेल्या कृत्रिम कुंडात विसर्जन केलं. विसर्जनानंतर पत्रकारांशी साधलेल्या संवादात मुख्यमंत्री म्हणाले,
10 दिवस बाप्पा वर्षावर विराजमान होते आणि संपूर्ण महाराष्ट्राला आशीर्वाद देत होते. त्यामुळे निश्चितपणे त्यांच्या जाण्याची हुरहुर सगळ्यांना असतेच, पण पुढच्या वर्षी ते पुन्हा येतील याचा देखील आनंद असतो. श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त व्हावा आणि पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुन्हा लवकरात लवकर यावे अशा प्रकारची गणपतींच्या चरणी प्रार्थना करतो.
मुंबई गिरगाव चौपाटीवरही गणरायाला निरोप देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुंबई महापालिकेनं श्री गणरायाला निरोप देण्यासाठी विविध सोयीसुविधांसह सुसज्ज 70 नैसर्गिक जलस्रोत आणि सुमारे 290 कृत्रिम तलाव उपलब्ध करून दिले होते. पुण्यात विसर्जन मिरवणुका मोठ्या जल्लोषात पार पडल्या. मानाच्या 5 गणपतींच्या पाठोपाठ इतरही मोठ्या मंडळांच्या गणपतींचं शिस्तबद्ध मिरवणुकीत ढोल ताशांच्या निनादात विसर्जन झालं. छत्रपती संभाजीनगर इथं ग्रामदैवत संस्थान गणपतीची महाआरती करून विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. महापालिकेनं शहरात 21 ठिकाणी विसर्जन विहिरींची तसंच कृत्रिम तलावांची व्यवस्था केली, तर 41 ठिकाणी गणेश मूर्ती संकलन केंद्र उभारली होती. छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण कुमार यांनी केलेल्या डीजे बंदीच्या आवाहनाला प्रतिसाद देत ढोल ताशे, लेझिम आणि झांजवादनाच्या पार्श्वभूमीवर निघालेल्या मिरवणुका सर्वांचं लक्ष वेधून घेत होत्या. विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही ढोल वाजवत मिरवणुकीत सहभाग घेतला.
परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनीही डॉल्बीमुक्त मिरवणुकांचं आवाहन केलं होतं. परभणी शहरातून टाळ मृदुंगांच्या गजरात निघालेल्या विसर्जन मिरवणुकीत परदेशी यांनीही टाळ वाजवत सहभाग घेतला. नांदेड इथं महापालिकेच्या वतीनं 28 ठिकाणी मूर्ती संकलन तसंच निर्माल्य संकलन केंद्रांची व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी काल 25,000 मेट्रिक टन निर्माल्य संकलित करण्यात आलं. धाराशिव शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीत देशभक्तीपर देखावे साकारले होते. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर देशभरात उसळलेली संतापाची लाट आणि देशभक्तीची भावना लोकमान्य टिळक गणेश मंडळानं आपल्या मिरवणुकीतून सादर केली. कालच्या विसर्जन मिरवणुकीचा संक्षिप्त आढावा घेणारा हा वृत्तांत.
डीजे मुक्त मिरवणुका, गणेश मूर्तींचं दान आणि संकलन तसंच विसर्जनासाठी कृत्रिम तलावांचा वाढता वापर ही यंदाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीची महत्त्वाची वैशिष्ट्य ठरली. गणेश भक्तांनी काल सकाळपासूनच घरगुती गणपतींना निरोप द्यायला सुरुवात केली. दुपारनंतर सार्वजनिक मंडळांचे गणपती ढोल ताशांच्या गजरात विसर्जन स्थळी यायला सुरुवात झाली. यंदा अनेक महानगरपालिका तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांनी गणेश मूर्ती संकलन उपक्रम राबवला. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं तर गणेश मूर्तींसोबत निर्माल्याचंही संकलन केलं आणि त्याबदल्यात भाविकांना सेंद्रिय खताची भेट देऊन त्यांचा सत्कार केला. ढोल ताशाचा गजर, गुलालाची उधळण, पावसाच्या बरसत्या धारा आणि ठिकठिकाणच्या गणेश मंडळांच्या भंडाऱ्याचा प्रसाद घेत भाविकांनी लाडक्या गणरायाला काल निरोप दिला. आकाशवाणी बातम्यांसाठी हर्षवर्धन दीक्षित, छत्रपती संभाजीनगर.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
दरम्यान नांदेड जिल्ह्यात विसर्जनादरम्यान दोन तरुण बुडाल्याची घटना घडली. गाडेगाव इथं आसना नदीत तीन तरुण बुडाले होते. त्यातल्या एकाला शोधण्यात आलं तर 17 वर्षीय योगेश उबाळे आणि 18 वर्षीय बालाजी उबाळे हे दोघे अद्यापही बेपत्ता आहेत. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या पथकाकडून या दोघांचा शोध घेण्यात येत असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. वस्तू आणि सेवा कर जीएसटीच्या पुनर्रचनेचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावा याकडे जातीनं लक्ष देणार असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. त्या काल एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बोलत होत्या. नागरिकांना नव्या कररचनेचे लाभ मिळत नसतील तर त्यांनी संबंधित यंत्रणेकडे तक्रार करावी असं आवाहनही सीतारामन यांनी केलं.
जीएसटी सुधारणेमुळे सकल राष्ट्रीय उत्पादनात 20 लाख कोटी रुपयांची भर पडणार असून देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळेल, असा विश्वास माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला आहे. ते काल नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. हा मध्यमवर्गीयांसाठी मोठा दिलासा असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. ते म्हणाले,
माननीय प्रधानमंत्री जी की जो मिडिल क्लास परिवारों के प्रति निष्ठा है, वो निष्ठा समय समय पे हमको दिखाई दी है. कैसे इनकम टैक्स में एक बड़ा सुधार करके 12 लाख रुपए तक की इनकम टैक्स की मध्यम वर्गीय परिवारों को छूट मिली, वैसे ही एक बहुत बड़ा जीएसटी में रिफॉर्म्स करके माननीय प्रधानमंत्री जी ने मिडिल क्लास परिवारों को एक बहुत बड़ी राहत दी है.
दरम्यान, या पुनर्रचनेमुळे वस्त्र आणि पादत्राणं स्वस्त झाली आहेत. हातानं विणलेले कपडे आणि भरतकाम केलेल्या शाली यांच्यावर पूर्वी 12% कर आकारला जात होता, तो आता 5% करण्यात आला आहे. या संदर्भात पैठणी विणकर कविता ढवळे यांनी आपलं मत या शब्दात नोंदवलं.
आमच्या पैठणी व्यवसायाला म्हणजे आता आम्हाला ते एक्स्ट्राचे जे टॅक्स द्यावा लागत होता तो कमी झाल्यामुळं आम्हाला त्याचा फायदा होईल किंवा तो कस्टमरला पण जर जसं वाटत होतं की आता हे जास्तच टॅक्स द्यावा लागायचे किंवा आम्हाला पण ते रॉ मटेरियलवरती सुद्धा आम्हाला जास्तच टॅक्स व्हायचे, तर याचा फायदा आम्हाला नक्कीच होईल की ते थोडं कमी असल्यामुळे सगळ्यांना असं थोडं समाधान वाटेल की थोडे टॅक्स वगैरे कमी झालेत म्हणून.
टोप्या तसंच छत्र्यांवरचा करही 12वरून 5% झाला आहे. 2,500पेक्षा कमी दर असलेल्या पादत्राणांवरही 5% कर लागू असेल, तर 2,500पेक्षा जास्त दर असलेल्या कपड्यांवरचा कर 12 टक्क्यांवरून वाढवून 18% झाला आहे. मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याच्या राज्य शासनाच्या निर्णयाविरोधात ओबीसी संघटनांनी महामोर्चाचा इशारा दिला आहे. विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांच्या ओबीसी संघटनांची काल नागपूर इथं बैठक झाली. ओबीसी नेते तथा काँग्रेसचे विधानसभेतले पक्षनेते विजय वडेट्टीवार यावेळी उपस्थित होते. राज्य सरकारनं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी काढलेल्या पहिल्या शासन निर्णयात पात्र असा शब्द वापरला होता. मात्र नंतर दुसरा शासन निर्णय काढून पात्र हा शब्द वगळण्यात आला. याविरोधात ऑक्टोबर महिन्यात नागपुरात ओबीसींचा महामोर्चा काढणार असल्याचं वडेट्टीवार यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर इथं आज बी रघुनाथ स्मृती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. टिळक नगरातील ग्रंथमित्र भास्करराव आर्वीकर सभागृहात होणाऱ्या या सोहळ्यात प्रसाद कुमठेकर यांच्या इतर गोष्टी या कथासंग्रहाला बी रघुनाथ पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. मान्यवर कवींच्या कवितांवर आधारित शताब्दी कवितांचं सादरीकरणही यावेळी केलं जाणार आहे. परभणी इथंही मराठवाडा साहित्य परिषदेची परभणी शाखा आणि अक्षर प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं आज बी रघुनाथ महाविद्यालयात कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. आशिया करंडक पुरुष हॉकी स्पर्धेचा अंतिम सामना आज भारत आणि दक्षिण कोरिया दरम्यान होणार आहे. बिहारच्या राजगीर इथं सायंकाळी 7:30 वाजता हा सामना होईल. काल भारतानं सुपर फोरच्या सामन्यात चीनवर 7-0 असा दणदणीत विजय मिळवत पदक तालिकेत पहिला क्रमांक मिळवला. दरम्यान, चीनमध्ये सुरू असलेल्या महिलांच्या आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारत जपान सामना 2-2 असा अनिर्णित राहिला. भारतीय संघाचा उद्या सिंगापूरसोबत सामना होणार आहे.
नाशिक जिल्ह्यात पावसाचा जोर वाढल्यानं पैठणच्या जायकवाडी धरणातली आवक वाढली असून सध्या धरणात 17,000 दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याची आवक होत आहे. हवामान. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यासह राज्यात आज कोकण तसंच विदर्भातल्या काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट, तर पालघर आणि नाशिक जिल्ह्याच्या काही भागांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. 10 दिवसांच्या गणेशोत्सवाची सांगता, ढोल ताशांच्या गजरात गणरायाला निरोप. जीएसटी सुधारणेमुळे सकल राष्ट्रीय उत्पादनात 20 लाख कोटी रुपयांची भर पडणार. आणि आशिया करंडक पुरुष हॉकी स्पर्धेत आज भारत दक्षिण कोरिया दरम्यान अंतिम सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.